ही समस्या अनेकांना होते, पण लाजेमुळे ते सांगत नाही. परिणामी त्रास वाढत जातो. या सुजेचे कारण काय आहे आणि त्यावर उपाय काय आहेत? लैंगिक आयुष्यावर परिणाम होऊ शकतो आणि मानसिक ताणही वाढतो. त्यामुळे योग्य तपासणी करून उपचार घेणं हेच महत्त्वाचं पाऊल आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही समस्या शरीरापुरती मर्यादित नसते, तर त्याचा परिणाम मनावर आणि नातेसंबंधांवरही होतो. बऱ्याचदा सूज, वेदना किंवा वारंवार होणारा त्रास यामुळे पुरुष मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होतो. साधा संसर्ग असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने दिल्या जाणाऱ्या क्रीम किंवा अँटीबायोटिक्समुळे बरं होऊ शकतं. बऱ्याचदा पुरुषांना एक अशी समस्या जाणवते जी ऐकायला लहान वाटते पण त्रास मात्र खूप देते. ती म्हणजे लिंगाच्या टोकाला सूज येणे. ही समस्या अनेकांना होते, पण लाजेमुळे ते सांगत नाही. परिणामी त्रास वाढत जातो. या सुजेचे कारण काय आहे आणि त्यावर उपाय काय आहेत हेच आज आपण जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada सांगतात की लिंगाच्या टोकाला सूज येण्यामागे वेगवेगळी कारणं असू शकतात. कधी साधं infection असेल, कधी ॲलर्जी असेल, तर कधी शरीरातील इजा असेल. काही वेळा स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्यामुळे सुद्धा सूज येऊ शकते. पुरुषांनी योग्य पद्धतीने स्वच्छता न राखल्यास जंतू संसर्ग होतो आणि त्यामुळे टोकाला सूज, लालसरपणा, खाज किंवा वेदना जाणवू शकतात. काही वेळा जास्त घट्ट अंडरवेअर किंवा सतत घर्षण झाले तरी देखील समस्या उद्भवते. अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे बॅलेटेनाइट नावाचा आजार. हा आजार infection मुळे होतो. त्यात टोक सुजून लालसर होतं, कधी कधी जळजळ किंवा स्राव सुद्धा दिसतो. जर हा वारंवार होत असेल तर मधुमेहाच्या आजाराची शक्यता तपासावी लागते, कारण डायबिटीज असलेल्या व्यक्तींना अशा प्रकारे संसर्ग जास्त होतात. कधी कधी लैंगिक संबंधांद्वारे झालेले किरकोळ इजा किंवा ॲलर्जीज रिॲक्शन्सनेही या सूज येऊ शकते. आता प्रश्न असा आहे की उपाय काय? डॉक्टर मुंदडा सांगतात की सर्वात आधी योग्य निदान होणं आवश्यक आहे. सूज नेमकी कोणत्या कारणामुळे आली आहे हे समजलं पाहिजे. साधा संसर्ग असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने दिल्या जाणाऱ्या क्रीम किंवा अँटीबायोटिक्समुळे बरं होऊ शकतं. जर ॲलर्जीचा त्रास असेल तर त्या गोष्टीपासून दूर राहणं, सैल आणि आरामदायक कपडे घालणं आणि स्वच्छताकडे लक्ष देणं हा पहिला उपाय आहे. जर सूज वारंवार येत असेल किंवा वेदना, जळजळ, स्राव, रक्त अशा लक्षणांसोबत असेल तर लगेच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. डॉक्टर मुंदडा यांचा भर यावर असतो की पुरुषांनी या समस्या लपवू नये, कारण लहान वाटणारी समस्या कधी कधी मोठ्या आजाराचं लक्षण असू शकते. वेळेत उपचार न घेतल्यास संसर्ग वाढू शकतो, लैंगिक आयुष्यावर परिणाम होऊ शकतो आणि मानसिक ताणही वाढतो. त्यामुळे योग्य तपासणी करून उपचार घेणं हेच महत्त्वाचं पाऊल आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही समस्या शरीरापुरती मर्यादित नसते, तर त्याचा परिणाम मनावर आणि नातेसंबंधांवरही होतो. बऱ्याचदा सूज, वेदना किंवा वारंवार होणारा त्रास यामुळे पुरुष मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होतो, आत्मविश्वास कमी होतो, जोडीदाराची जवळीक टाळली जाते आणि त्यामुळे नात्यामध्ये ताणतणाव वाढतो. त्यामुळे ही समस्या दुर्लक्षित न करता योग्य वेळी तपासणी घेतली तर केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक आणि नातेसंबंधातील अडचणी देखील सहज टाळता येतात. एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून Dr.Umesh Mundada आपल्या आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून अशा हजारो रुग्णांना मार्गदर्शन करत आहे. एक क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेले चाळीस वर्ष काम करत असून महाराष्ट्रभरामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरात त्यांच्या शाखा आहे आणि मुख्य शाखा संभाजीनगरला आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार असतात. शनिवारी रविवारी ती मुंबई आणि पुण्याच्या क्लिनिकमध्ये असतात. आजपर्यंत अनेक पुरुषांनी लाज, भीती आणि चुकीच्या समजुतीवर मात करून डॉक्टर मुंदडा यांच्या मार्गदर्शनाने आपली समस्या सोडवली आहे आणि निरोगी आनंदी आयुष्य जगत आहे. त्यामुळे जर तुम्हालाही अशा प्रकारचा त्रास होत असेल तर लाजू नका, घाबरू नका, योग्य डॉक्टरांचा सल्ला घ्या. या विषयावर तुम्हाला काही अजून प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. वैयक्तिक सल्ला हवा असेल तर तुम्ही थेट डॉक्टरांनाही भेटू शकता. त्यांची सर्व माहिती स्क्रीनवर उपलब्ध आहे. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.